बॉलिवूड अभिनेता अर्जुन कपूरने त्यांच्या सिनेमातून मोठी लोकप्रियता मिळवली. 2012मध्ये त्याने इश्कजादे सिनेमातून बॉलिवूड डेब्यू केला होता. त्यानंतर त्याने अनेक सिनेमे केले. वडील बॉलिवूडमध्ये मोठे निर्माते असूनही अर्जुन कपूरने आपल्या मेहनतीच्या जोरावर प्रसिद्धी मिळवली. अभिनेता आज कोट्यवधींच्या संपत्तीचा मालक आहे. मागील काही वर्षात त्याने त्याची सिनेमातील फी देखील वाढवली आहे. अर्जुन कपूरने 11वी शिक्षण सोडलं. 11वीत नापास झाल्यानंतर त्याने शिक्षण सोडलं होतं. 2011मध्ये तो व्हायरस दिवान या यशराज फिल्मच्या सिनेमातून पदार्पण करणार होता. मात्र हा सिनेमा सुरू होण्याआधीच बंद झाला. त्यानंतर 2012मध्ये त्याने परिणीती चोप्रासह इश्कजादे सिनेमातून डेब्यू केला. या सिनेमाला तसंच पहिल्याच सिनेमातून अर्जुनला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर त्याने अनेक सिनेमे केले. अर्जुनने आतापर्यंत त्याच्या करिअरमध्ये 18 सिनेमे केले. त्यापैकी 14 सिनेमे बॉक्स ऑफिसवर फारशी कमाल करू शकले नाहीत. अर्जुन कपूरची सिनेमातून मोठी कमाई होते. अभिनेता एका सिनेमासाठी 5 ते 7 कोटी रुपये चार्ज करत असल्याची माहिती आहे. मात्र त्याशिवाय तो social media, events, brand endorsement अशा माध्यमातूनही तो कमाई करतो. मीडिया रिपोर्टनुसार अर्जुन कपूरची एकूण संपत्ती जवळपास 11 मिलियन डॉलर, जवळपास 85 कोटींच्या संपत्तीचा तो मालक आहे. महिन्याला त्याची 1 कोटी रुपये कमाई असल्याची माहिती आहे. अर्जुन कपूर अनेक ब्रँड्सद्वारे कमाई करतो. एन्डोर्समेंटसाठी तो लाखो रुपये चार्ज करतो. Arjun face wash, hair oil, perfume अशा अनेक ब्रँडसाठी जाहिराती करतो. एका जाहिरातीसाठी अभिनेता 50 ते 60 लाख रुपये फी आकारत असल्याची माहिती आहे. अर्जुन कपूरचं मुंबईत आलिशान घर आहे. त्याने बांद्रा इथे एक फ्लॅट खरेदी केला होता. या सी फेसिंग 4 BHK फ्लॅटची किंमत 23 कोटी रुपये असल्याची माहिती आहे. अभिनेता त्याची बहीण अंशुला कपूरसह या फ्लॅटमध्ये राहतो. अभिनेत्याकडे अनेक लक्झरी कार्स देखील आहेत. 1.64 कोटींची मर्सिडीज ML 350, 2.43 कोटींची मर्सिडीज मायबॅक, 1 कोटींची लँड रोवर डिफेंडर अशी लक्झरी कारचं कलेक्शन त्याच्याकडे आहे.